नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नागपूर, अकोला, वाशिम, त्याचबरोबर मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट सर्वाधिक दर मिळाला आहे वाशिम या ठिकाणी 6400 रुपये. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला मोठ्या प्रमाणात वाढ मिळणार आहे, कारण का आता नाफेडकडून सोयाबीन खरेदी केंद्रामार्फत सोयाबीन खरेदी सुरू झालेली आहे आणि हमीभावाच्या पेक्षा जास्त बाजारभाव सोयाबीनला गेल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. कारण यावर्षी मागणी वाढलेली आहे, सोया प्लांटकडून खरेदी झालेली आहे, बियाणे कंपन्यांकडून खरेदी होत आहे आणि शेतकऱ्यांकडे थोडी सोयाबीन शिल्लक असल्यामुळे आता इथून पुढे सोयाबीनचा शॉर्टेज असणार आहे. चला तर जाणून घेऊया हिंगणघाट मार्केट, मलकापूर मार्केट, जालना मार्केट, त्याचप्रमाणे अमरावती मार्केट, नागपूर मार्केटचा, चिखली मार्केटचा, महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचं बाजारभावाची अपडेट आपल्याला बघायचे आहे. मूर्तिजापूर मार्केट 904 क्विंटलची आवक मूर्तिजापूर या ठिकाणी आलेली आहे. सरासरी दर जो आहे 4000 ते 5011 रुपये. मूर्तिजापूरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट 904 क्विंटल आवक आली 40 ते 50.11. रिसोडमध्ये 1870 क्विंटल एवढी आवक आली, 4300 ते 5210 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड या शहरामध्ये. सरासरी दर आहे 43 ते 52.10 रुपये. रिसोडमध्ये 1870 क्विंटल आवक आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावतीमध्ये 4910 क्विंटल आवक आले, 4100 ते 5190 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केट. सरासरी दर 41 ते 52 रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आहे. वाशिम मार्केट 3300 क्विंटल आवक आले, सरासरी दर जो आहे 4400 ते 6401 रुपये प्रति क्विंटलचा वाशिम या शहराचा आजचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर 64 ते 44 रुपयापर्यंत वाशिम सोयाबीन मार्केट लेटेस्ट बाजारभाव आजचा सोयाबीन बाजारभाव. तुळजापूरमध्ये 891 क्विंटल आवक आले, 4100 रुपये ते 5153 रुपये तुळजापूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर 41 ते 52 रुपये तुळजापूर. सोलापूर बाभुळगाव सोयाबीन मार्केट 926 क्विंटल आवक आले, 4100 ते 5290 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाभुळगाव सोयाबीन मार्केट 41 ते 52 रुपये. सरासरी दर सुद्धा महाराष्ट्रात सोयाबीनचा वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये चंद्रपूरमध्ये 50 रुपयापर्यंत, तुळजापूरमध्ये 50 प्लस आहे, अमरावती 51 रुपये, जळगावमध्ये 50 रुपये, नागपूरमध्ये 51-52 रुपये, हिंगोली 52-53 रुपये, जालनामध्ये 53-54 रुपये सरासरी दर, अकोलामध्ये 50-51 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. पिंपळगाव बसवंत 51-52 रुपये, हिंगोली कानेगाव नाका 49-50 रुपये, उमरेड 52-53 रुपये, जिंतूरमध्ये सुद्धा 50 प्लस. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 50 प्लस बाजार गेल्याने शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आता किती दिवस हे बाजारभाव टिकणार आणि किती बाजारभाव अजून वाढणार हे बघणं गरजेचं आहे. सोयाबीन मार्केट लेटेस्ट सोयाबीन बाजारभावाची अपडेट सोयाबीन आपल्या परिसरातील रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेटेड व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. सोयाबीन मार्केटचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक करायला विसरू नका.